कोकणातील रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात शनिवारपासूनच पावसाने रौद्ररूप धारण केल्याने अनेक ठिकाणी नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडल्याने अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. तर खेड शहरात सकाळपासून जगबुडी नदीचे पाणी शहरात शिरण्यास सुरुवात झाल्याने खेडमधील व्यापारी भीतीच्या सावटाखाली असल्याचे चित्र खेड शहरात पाहावयास मिळत आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पर्जन्यवृष्टी शनिवारपासून सुरू झाली असल्याने कोकणातील सर्वच नद्यांना पुराच्या पाण्याने वेढले आहे. त्यामुळे अनेक मार्गावरील रस्ते वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. रायगड जिल्ह्यातील नागोठणे शहरात पुराचे पाणी शिरल्याने बाजारपेठेमध्ये आपले सामान वाचविण्यासाठी नागरिकांची व व्यापाऱ्यांची धावपळ चालू आहे. तशीच परिस्थिती रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात झाली असून खेड शहरातील जगबुडी नदीने शहरातील बाजारपेठेत प्रवेश केला असून बाजारपेठेत पाणी शिरल्याने नागरिक आपापले सामान वाचविण्यासाठी जीवाची पराकाष्ठा करीत आहेत. शहरातील मच्छी मटण मार्केटपासून जगबुडी नदीच्या पाण्याचा प्रवाह शहरातील मुख्य बाजारपेठेत शिरला असल्याने व्यापाऱ्यांनी देखील आपले सामान हलवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर धावपळ चालू केली आहे. जगबुडी नदीच्या पाण्याच्या प्रवाहामुळे पूर येण्याची शक्यता लक्षात घेऊन खेडचे माजी नगराध्यक्ष व मनसेचे नेते वैभव खेडेकर हे संभाव्य पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून असून पुराचे पाणी शहरात घुसून हाहाकार होऊ नये यासाठी त्यांनी प्रशासनाला अलर्ट मोडवर राहण्याचे आदेश दिले आहेत. Janoday करिता मिलिंद माने, महाड.